नागपूर तहसील पोलीस ठाणे हद्दीतील गांधीबाग परिसरात कालीमाता मंदिरासमोर रविवारी मध्यरात्री पैशांच्या वादातून सख्ख्या दोन भावाला चाकूने हल्ला करून संपवल्याची घटना घडली. रवि राठोड आणि दीपक राठोड असे मृत झालेल्यांचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूरच्या गांधीबाग परिसरातील मृतक आणि आरोपी दोघे बांगड्या विक्रीचा व्यवसाय करत होते. हा हल्ला पैशांच्या जुन्या वादातून झाल्याचं कळतंय. गांधीबाग गार्डन समोर मध्यरात्री ही घटना घडली. तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. तर काही संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आले आहे.
काल रात्री 10:30च्या सुमारास तहसील पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांधीबाग गार्डन म्हणून एक विभाग आहे, त्या एरियामध्ये 10:30च्या सुमारास दोन व्यक्ती आहेत, तर त्या व्यक्तींना काल हत्यारांनी मारण्यात आलेलं आहे आणि त्यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. जे दोन व्यक्ती आहेत मयत झालेले, त्यातलं एकाचं नाव आहे दीपक राजेश राठोड आणि दुसऱ्याचं नाव आहे रवी राजेश राठोड. अशा दोन व्यक्तींना काल मारण्यात आलेलं आहे. काल आम्ही जो तपास केला त्या तपासामध्ये जो या दोघांची जी हत्या करण्यात आलेली आहे त्या हत्येमागे त्यांच्या ओळखीचेच लोक आहेत आणि त्या लोकांचा पैशाचा देण्याघेण्यावरनं वाद होता आणि त्या वादातून ही हत्या करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही जे संशयित व्यक्ती आहेत त्यांच्याकडे आमचा तपास चालू आहे. आरोपींसाठी आमच्या टीम रवाना झालेल्या आहेत. काही संशयित आमच्या ताब्यात आहे आणि आमचा तपास जो आहे तो आरोपींना पकडण्याच्या दिशेने चालू आहे. जे मयत आहेत त्यांचा महल एरियामध्ये एक बांगड्या विकण्याचा व्यवसाय होता आणि त्या व्यवसायातनं त्यांच्या पैशाच्या देण्याघेण्यावरनं आरोपी आणि जे मयत आहेत त्यांच्यात वाद झालेला होता काल रात्री 10:30च्या सुमारास.
Audio Jungle. Audio Jungle.